नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट आहे, महत्त्वाची अशी माहिती आहे. शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये आता बदल केलेला आहे. आता हा बदल नेमका काय आहे, तर या संदर्भातील ही सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, 9 मे 2025 रोजी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. सन 2025-26 या वर्षासाठी सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत. तर शासनाने प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे, शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2016 पासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात राबवण्यात येत आहे. राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक 2 अन्वये मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26 हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard general insurance company, HDFC Ergo general insurance company, Oriental insurance company limited, United India general insurance company limited व universal Sompo general insurance company limited, Cholamandal MS general insurance company limited तसेच Reliance general insurance company limited व SBI general insurance company limited या 9 कंपन्यांमार्फत संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 20 मार्च 2025 रोजी झालेल्या बैठकीत देण्यात आलेल्या निर्देशास अनुसरून राज्यात सद्यस्थितीत राबवण्यात येणाऱ्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेबद्दल बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार शेतकऱ्यांकडून खरीप हंगामासाठी 2% तर रब्बीसाठी 1.5% म्हणजे 1.5% व नगदी पिकांना 5% असा शेतकरी हिस्सा घेऊन व उर्वरित पीक हप्ता केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोगांवर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्याबाबतच्या प्रस्तावास दिनांक 29 एप्रिल 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. त्यास अनुलक्षून शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. तर आता शासनाने काय नेमका निर्णय घेतलेला आहे पहा. तर सन 2025-26च्या खरीप हंगामापासून राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पूर्वीप्रमाणे विहित केल्यानुसार खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% व नगदी पिकांसाठी 5% असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजना अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक म्हणजेच एरिया अप्रोच धरून केंद्र शासनाच्या वेळोवेळी निर्धारित होणाऱ्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे खरीप व रब्बी हंगामाकरिता राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. सुधारित पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगामाकरिता केवळ खालील जोखमींच्या बाबींचा समावेश करून राबवण्यात येईल. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, तसेच पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबींमुळे उत्पादनात येणारी घट. सदर योजनेमध्ये शेतकरी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार केंद्र शासनाने पीक विमा पोर्टल, सामायिक सुविधा केंद्र, बँक इत्यादी माध्यमांद्वारे सहभाग घेऊ शकतो. सुधारित पीक विमा योजना ही योजना खरीप हंगाम 2025 ते रब्बी हंगाम 2025-26 या हंगामासाठी कप अँड कॅप मॉडेल म्हणजेच 80-110 नुसार राबवण्यात येईल. तसेच पुढील कार्यवाही केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येऊन त्याबाबत शासन निर्णय स्वतंत्ररित्या निर्गमित करण्यात येईल. सुधारित पीक विमा योजना राबवण्यासाठी नव्याने निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल. निविदा प्रक्रिया राबवल्यानंतर प्राप्त होणाऱ्या विमा हप्ता दरांच्या तुलनात्मक माहितीच्या आधारे राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीच्या मान्यतेने योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल. सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई निश्चितीसाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अधिसूचित क्षेत्रातील पिकांचे सरासरी नुकसान काढताना भात, गहू, सोयाबीन व कापूस या पिकांचे किमान 50% भारांकन तंत्रज्ञान आधारित उत्पादनाला देऊन 50% भारांकन पीक कापणी प्रयोगांतर्गत प्राप्त होणाऱ्या उत्पन्नास दिले जाईल व यात मेळ घालून उत्पादन निश्चित करण्यात येईल. उर्वरित अधिसूचित पिकांची नुकसान भरपाई नियमित पीक कापणी प्रयोग आधारित निश्चित करण्यात येईल. या संदर्भात केंद्र शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचना व राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीने दिलेले निर्देश लागू राहतील. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार योजनेअंतर्गत अंमलबजावणी यंत्रणांची निवड झाल्यानंतर कार्यारंभ आदेश देतेवेळी मागील हंगामातील राज्य हिस्सा विमा हप्ता रकमेच्या 50% रक्कम केंद्र व राज्य शासनाच्या एस्क्रो अकाउंटमध्ये जमा करण्यात येईल. यासाठी उघडावयाच्या एस्क्रो अकाउंटला मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या निर्गमित करण्यात येईल. सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत होणारा खर्च हा अनिवार्य खर्चांतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या पुढील लेखाशीर्षाखालील भागवण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने हा नवीन शासन निर्णय निर्गमित करून येत्या खरीप हंगामापासून सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल केलेला आहे. आता शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जी आहे ती भरावी लागणार आहे. खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% आणि नगदी पिकासाठी 5% अशा प्रकारे पीक विम्याचा हिस्सा जो आहे तो शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे आणि उर्वरित हिस्सा जो काही आहे तो केंद्र शासन आणि राज्य शासन भरणार आहे. तर अशा प्रकारे या बदलानुसार आता सर्वसमावेशक पीक विमा योजना जी आहे ती येत्या खरीप हंगाम 2025 पासून राज्यामध्ये राबवली जाणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेसंदर्भातील ही होती महत्वाची अशी माहिती, महत्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.